तुझ्या नजरेतच पाहताच हृदय थरथरले. तुझ्या हसण्यात मात्र माझे विश्व गुंतले. पहिल्या भेटीतच जडले मन तुझ्यावर. जीवनाचे सारे सूर जुळले एकमेकांवर. जीवनाचे सारे सूर जुळले एकमेकांवर. हळूहळू वाढला आपला संवाद. माझे आयुष्य झाले आनंदाने व्याप्त. स्वप्न रंगलीस तू सोबतीने चालण्याची. स्वप्न रंगवलीस तू सोबतीने चालण्याची. प्रेमाची कास धरून जगण्याची. प्रेमाची कास धरून जगण्याची. तू होतीस सावली उन्हाच्या दिवसात. तू होतीस सावली उन्हाच्या दिवसात. तू होतीस चंद्र उजाड रात्रीच्या आभाळात. शब्द न बोलताही समजून घ्यायचीस. माझ्या प्रत्येक भावनांत रमून जायचीस. माझ्या प्रत्येक भावनेत रमून तू जायचीस. एके दिवशी समोर आले ते कडू सत्य. एके दिवशी समोर आले ते कडू सत्य. जे पाहून मन होईल उद्ध्वस्त. तू होतीस दुसऱ्याच्या मिठीत आणि मी मात्र वेड्यासारखा वाट पाहत होतो इथे. मी मात्र इथे वेड्यासारखा वाट पाहत होतो. पण अचानक वाऱ्याने दिशा बदलली. पण अचानक वाऱ्याने दिशा बदलली. तुझ्या वागण्यात ती उष्णता कमी झाली. तुझ्या वागण्यात ती उष्णता कमी झाली. नजर चुकवू लागलीस, संवाद टाळू लागलीस. उगाच कारण सांगून लांब जाऊ लागलीस. मग उगाच कारण सांगून लांब जाऊ लागलीस. कुठे जाते, कुणाशी बोलते हे विचारले तर चिडायचीस. कुठे जाते, कुणाशी बोलते हे विचारले तर तू चिडायचीस. एवढे प्रेम असूनही का माझ्यापासून पळायचीस? एवढे प्रेम असूनही तू माझ्यापासून का पळायचीस? माझ्या मनात शंका नव्हती, कारण माझे प्रेम खरे होते. पण तुझ्या त्या बदलत्या स्वभावाने मनात संशयाचे वादळ उठले होते. तुझ्या त्या बदलत्या स्वभावाने मनात संशयाचे वादळ उठले होते. स्वतःला नव्याने शोधायचे ठरवले. स्वतःला नव्याने शोधायचे ठरवले. तुझ्या आठवणींना मागे टाकायचे ठरवले. प्रेम सोडले पण जगायचे होते. प्रेम सोडले पण जगायचे होते. जगाला दाखवायचे होते की मी अजून तग धरलेला आहे.